भाऊ बहिणीसाठी काहीतरी वेगळंच गिफ्ट देतो, पण ही ह्याचं वेगळंच आहे. कोण साडी देतं, कोण पैसे म्हणून ओवाळणी टाकतं, कोण काय काय करतं, पण हे आज मी निराळच ऐकलं. मला म्हणला, दिदे तू कधी पिक्चर बघायला गेलेली नाही, कुठं थिएटरला गेली नाही, आपल्या इथं जवळच अकलूजला एवढं भारी श्रीराम मोठं थिएटर आहे, तिथं जाऊया म्हणलाय पिक्चर बघायला. मी जरा परत सयाजीराजे पार्क इथं अकलूजलाच आहे. तर मी कधी गेली नाही बरं का ती सयाजीराजे पार्कला, पण काकू गेलते आहे ना काकू? लय भारी म्हणते ती, तिथलं वातावरण आहे ना चांगलं बघायसारखं आहे, लय भारी आहे बा. तर बघा एवढं भारी आहे. मग नाव म्हणलाय जाऊया, कारण तू कधी गेली नाही आणि बाहेर फिरल्याशिवाय पण काही कळत नाही. त्यामुळं त्यानं एवढं म्हणलाय म्हणल्यावर आपण पण नाही होय म्हणणार नाही. नमस्कार मित्रांनो, आज भाऊबीज, तुम्हाला माझ्याकडून भाऊबीजेच्या हार्दिक शुभेच्छा. आज बहिणीचं आणि भावाचं अतूट नातं. आज भाऊबीज म्हणजे भावानं बहिणीला ओवाळायचं असतं. आज एवढा भारी दिवस आहे, लागली मैऱ्याला ओवाळायला मी. तर लग्न झाल्याशिवाय तांदूळ चिटकत नाही ती असं म्हणते ती बरं का, मला जी सांगितलंय ती मला माहित आहे. तर म्हणलं ओवाळून घ्यावं त्याला, लय छान आहे धर हातात. तर बहिणीचा आशीर्वाद घ्यायचा हो, हा पाया पडायचं. तर सांगावं लागतंय व बारका आहे अजून. रुपान धरलाय कॅमेरा, इकडं चिलीपिली बसली ती दाखव ग चिलीपिली. सगळं घर असं नुसतं बारक्याने भरून गेलं या. बघा ही इकडं, परत ही इकडं अजून. तर एवढं भारी वाटायला लागले बघा सगळं आल्यापासनं, एवढं भारी वाटायला लागले. माहेरला आले ना सासूरवाडीचं आपण किती पण सुखी असू द्या, किती पण चांगलं असू द्या, आणि ती पण सासर किती पण चांगलं असू द्या, पण माहेरची सणाला ओढ लागतेच. म्हणून आता झाले बघा सगळं. आता नवा गेलाय कामाला, ते आला त्याला आंघोळ घालून पटकीनं ओवाळायचं. कसं असतंय नाईट ड्युटी आहे, त्यामुळं ती जातोय, आला नाही अजून, आले ना झाले टायमिंग त्याचं यायचं. मग आले आले त्याला आंघोळ घालून मस्तपैकी हे कर. तर झालं बघा सगळं औक्षण ती केलं. पहिल्यांदा सकाळी पण करावं म्हणलं, सगळी म्हणत होती संध्याकाळी भाऊबीज असती, संध्याकाळी ओवळ. अहो संध्याकाळी तर आपण करायचंच आहे, एकतर नव्हती मी भाऊबीज आहे म्हणलं, आंघोळ्या घातल्यावर थोडं औक्षण केलं, भारी वाटलं जरा. नवा पण आला, त्याला पण आंघोळ घालून मस्तपैकी ओवाळलं, ती सगळं झालंय बघा. आता मला म्हणतो दिदे भाऊबीजेला कपडे नको, आपण अकलूजला जाऊ श्रीराम थिएटरला. आता कुठं हाय काय मला माहित नाही. काकूचं तर हसाय चालू आहे तिकडं हळूच. काकू लागली भाजी करायला, मूग आहेत आपल्या रानातलं. एवढं भारी गावाकडचं वातावरण बघा. भेंड्या ती लावले, त्या वांगी लावली ती तुम्हाला सगळं दाखव. काकूला एवढं हे आहे ना, लय आवडतं काकूला रानात काय काय करायला. बघा लसूण ती लावला या, तर एवढं भारी. बरं काकू तुम्हाला मी सांगायचं ना, या लसणा पेंढ्या आहे का त्यातली मला एक द्या, मी लावायची आता.
बर बर.
बर मी कधी नाही म्हणणार नाही त्या, कारण ह्याच्या अगोदर मी हातानं नेले त्या, पण आता लावायची म्हणून हिचे तर लगेच न्यायचं की म्हणते ते. तर योगा कसलं लाल सर लसूण आहे, एकदम देशी आहे मस्त पैकी. तर काकू चालू आहे. कशात मुगाच कालवण केले, उसळ केली मुगाची मस्त पैकी अशी.
हा. लेकीला दिल्यावर काय कमी पडत नाही.
अगं बया, बघा कसं बोलणार, लेकीला दिल्यावर काय असं कमी पडत नाही. असं असले अजून काय पाहिजे? खरंच मी म्हणते, पण त्याच्यापेक्षा विरोध कसलं भारी बघा म्हणते पण मी. पण काकू एवढं चांगले आहे त्यांना, स्वभाव एक नंबर आहे बघा. कधीच नाही बरं का, कधी तुम्ही सुद्धा नाही एवढं खरंच. सख्या आई असली ते ते संग होईल, पण काकू संग अजून. तर बघा कसं चालू आहे त्यांचं. एवढा सणवार आहे तर गावाला गेल्या नाही त्या लेक यायचे म्हणून, आणि कधी जात पण नाही त्या. मयूर तर, मयूर काय चालू आहे तुझं? काय करायला लागलाय?
काय बरं म्हणून.
हा काय टावेल हुडकतोय ते, त्याला पण ओवळलं.
हाय बाहेर वाळू घातलं.
ते पण शाळेला सुट्टी येते त्याला पण, पेपर ती गेले तर चांगलं गेलं म्हणला. तर त्या काकूच एक एक चालूच आहे बघा.
मिठाच करती पोरांना.
हा पुरी आहे ते की दोन मिठाचं चालू आहे बघा, तिखटाची एक मिठाची एक भाजी. आजी आल्यापासून आजीला दम नाही, आणि त्या पुरी आवरण्यातच काकूचा सगळा टाइम चालला या. सारखं ती पुरीला आवरावं लागतं या. हे एक खोड्या करू तर एक खोड्या करतं या. आणि बारकी पण लय झाली, नावाचं एक बारका आहे आणि त्या दोन पुरी अजून, त्यामुळं लय राडा उठलाय. अण्णा गेले तर बाहेर, अण्णानं आणून दिलंय बघा आपल्याला बेसन. तर आता बेसनचं तुम्ही म्हणताल काय करायचंय, तर बेसनचं करायचं आपल्याला बुंदीचं लाडू. बुंदीचं लाडूला लय टायमिंग लागतं, लेकरू आहे त्यामुळे रुपानं तर काय केलं नाही अजून. बाकी सगळं तिनं उरकून टाकलंय, सगळं केलं या काकून तिनं. चकली केली, चिवडा केलाय, सगळं सगळं झालंय. फक्त आता बुंदीचं लाडू राहिले ते तेवढं. तर आज बुंदीच्या लाडूचं हे करायचं इथं, लाडूच करायचं इथं. मग तुम्हाला दाखवीन मी कसं बनवलं. कळी पाडायची आपल्याला पहिल्यांदा, एकीला दोघी दोघीला तिघी असल्या म्हणजे होतं.
एकट्याला नाही
हा एकट्याला होत नाही, काकू म्हणते त्या नव्ह का, एकट्याला होत नाही. आणि ह्याला कसं आहे माहिती आहे का, राबणारच लागतं या, करावं लागतंय की. आणि सणवार हाय, गोड केल्याशिवाय कसं. बाकीचं काय केलंय तिनं, फक्त आता बुंदीचं लाडू तेवढं राहिले होतं या. ताई पण आले त्या प्याला, पहाटेच आले ती. आम्ही ह्यांना फोन केलता तर ह्यांनी म्हणलं वहिनी पण गेले त्या, दोघं पण गेले ती या घरनं. तर ती आली ती म्हणल्यावर तिथलं झाल्यावर ती जातील घरी, पण कोण नाही, ह्यांनी एकटं जायचं, सगळं बघावं लागतंय. शेळ्या ती आहे त्या घरी, गुरासनी ती ध्यान ठेवा म्हणलं. मी पण सांगितलंय, त्यांनी पण सांगितलं असेल, पण आपलं पण सांगणं कर्तव्य आहे. कारण मी पण इकडं आली, ती पण तिकडं. आता कुरवलीला गेलती मावशी, तुम्हाला म्हणलं होतं, ती पण भाऊ यायला लागला या.
तर भाऊ यायला लागलाय म्हणल्यावर म्हणलं काय तर चांगलं असं बेत करावं. काल पुरणपोळीचा स्वयंपाक केलता, त्याला विचारून म्हणलं काय तर दुसरा बेत करावं. पण आज ती बेत चालते का नाही काय माहीत नाही बरं का, पण विचारून काय तर करावं लागेल. भाऊ बहिणीसाठी काय तर वेगळंच गिफ्ट देतो, पण ही ह्याचं वेगळंच आहे. कोण साडी देतं, कोण पैसे म्हणून ओवाळणी टाकतं, कोण काय काय करतं, पण हे आज मी निराळच ऐकलं. मला म्हणला, दिदे तू कधी पिक्चर बघायला गेली नाही, कुठं थिएटरला गेली नाही, आपल्या इथं जवळच अकलूजला एवढं भारी श्रीराम मोठं थिएटर आहे, तिथं जाऊया म्हणलाय पिक्चर बघायला. मी जरा परत सयाजीराजे पार्क इथं अकलूजलाच आहे, तर मी कधी गेली नाही बरं का ती सयाजीराजे पार्कला, पण काकू गेलते आहे ना काकू?
होय, गेलती.
लय भारी आहे म्हणते ती, तिथलं वातावरण आहे ना चांगलं बघायसारखं आहे, लय भारी आहे बा. तर बघा एवढं भारी आहे, मग नाव म्हणलाय जाऊया, कारण तू कधी गेली नाही आणि बाहेर फिरल्याशिवाय पण काही कळत नाही. त्यामुळं त्यानं एवढं म्हणलाय म्हणल्यावर आपण पण नाही होय म्हणणार नाही. बघू जमलं तर जाणार, नाही तर ह्यांचा फोन आला तर मला जावंच लागणार आहे तिकडं खिलारवाडीला पण. बघू काय होतंय काय नाही, पण एवढं म्हणतोय भाऊ म्हणल्यावर जावं. पुरीला तर कपडे ते आणली मस्तपैकी, तिला पण हे केलं. मला वाटलं वेगळंच काय, पण त्याने वेगळंच सरप्राईज दिलं मला. तर एवढं भारी वाटायला लागले बरं का. आली पण कसं आहे माहिती आहे का, आल्यापासून निवांत आहे बघा, काय नाही अजून तर काय केलं नाही मी. दोघींचं चालू असतं, रुपाचं काकूचं. काकू काय केलं तर ती काय करते, पोराला घ्यायचं ती मी बघती. मगाशी पण पोरालाच घेऊन बसली होती. आणि विशेष म्हणजे बरं का, पहाटे उठायला उठलं होतं. कधीसुद्धा मी पहाटे उठत नाही, पण ती पोरगं उठल्यामुळं मी गेली बरं का त्याच्यापाशी, त्याला खेळवलं. एवढं भारी खेळते, नुसतं बोलायलाच लागते, एवढं भारी वाटायला लागले. आता झोपले म्हणून बाहेर आली, उगं कालवा गोंधळ होईल म्हणून बाहेर येऊन बसली आहे. तर.